इथे इथे आता.
बिळात आहे का आतमध्ये?
हा, ते आता असं दिसणार काय तिथं नव्हे, इथे इथे हो का, ह्या हातात जवळ तुमच्या हे काय इथं.
बर, अच्छा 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 अच्छा, हा दिसला.
हम्म. आहे.
हो हो दिसत,
हा, ते आता पोट कसं दिसते की दिसतंय बघा किती
हा दिसतंय, बरोबर आहे.
आहे का?
तर बघा याची जी त्वचा आहे की नाही, तर या त्वचेनुसार हा काळ तोंड्या किंवा पवळा असू शकतो.
हा. बर. हा. हा.
जर शेपटीकडे मागं दोन टिपकं असतील, टिपका आहे ते, तर तो पवळा आहे.
आहे ते. होय. बर.
अतिशय दुर्मिळ असणारा साप आहे.
हा.
आपल्या भागामध्ये तो जास्त सापडून येत नाही.
हा.
त्याला आपण बरणी घेऊया आणि पहिल्यांदा पकडून घेऊया.
हा. फोटो मध्ये केवढा झाडा वाटतोय तो.
ते हो हो. तर बघा मित्रांनो, आपण एस एस सी हॉस्पिटलच्या बाजूचं जे मेडिकल आहे तर त्या मेडिकलच्याच शटरच्या जरा बाजूला भिंतीमध्ये त्यांना एक साप दिसला होता. बघू शकताय, तो टिपके आहेत असं शेपटीकडे ते बोलतायत. तर हा आहे पवळा, म्हणजेच बघा स्लेंडर कोरल स्नेक आहे तो, आणि अतिशय दुर्मिळ असणारा साप आहे आपल्या भागामध्ये. त्याला ओळखायचं म्हणजे बघा त्याचं तोंड काळं असतं आणि शेपटीकडच्या बाजूला दोन काळे टिपके असतात, आणि ज्यावेळेला तो चिडतो तेव्हा शेपटी गुंडाळतो आणि निळा रंगाचे टिपके आपल्याला दिसतात, आणि पोटाकडचा भाग त्याचा ऑरेंज असतो. आता आपल्याला पोटाकडचा भाग अजून दिसलेला नाही, तर तो एका भिंतीमध्ये बसलाय. त्याला आपण काटकीच्या साह्यानं बाहेर घेऊया पहिल्यांदा.
मला बघा की
कॅमेऱ्यावर बोट येऊन देऊ नका.
हा.
हो का, चिडला बघा, चिडला चिडला त्यानं शेपटी कशी केली बघा.
तोंड उघडायला लागला.
चिडल्यानंतर तो असा शेपटी, हा ही शेपटी आणि तोंड आहे, शेपटी गुंडाळली बघा.
शिफ्ट आहे का तिकडं? हा. हा.
ते त्यानं शेपटी गुंडाळली ना की आपण समजायचं तो चिडलाय, लक्षात घ्या, घाबरू नका.
हा. हा. बर.
पहिली गोष्ट, कसा पळतोय बघा अगदी स्पीडनं. तर त्यानं शेपटी गुंडाळलेली आहे ऑलरेडी, आणि आपण त्याला कुठल्याही प्रकारचा स्पर्श करणार नाही, कारण हा विषारी सर्प आहे. माझ्याकडे दाखवा आता पूर्ण. तर बघा हा विषारी सर्प आहे.
एक एक एक.
तर बघा मित्रांनो, हा स्लेंडर कोरल स्नेक आपण आता रेस्क्यू केलेला आहे. तर बघा अतिशय दुर्मिळ आहे आपल्या भागामध्ये. तोंड काळा आहे आणि शेपटीकडच्या बाजूला सुद्धा दोन काळे टिपके आपल्याला दिसत आहेत. त्याचा मूळचा रंग बघा तपकिरी आहे. बघा चिडल्यानंतर गोल शेपटी करतो आणि तो आपल्याला निळा रंग दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघा आपल्याला तो चिडतोय अधूनमधून, आणि अधूनमधून नॉर्मल सुद्धा राहतोय. बघा नॉर्मल झाल्यानंतर त्याची शेपटी सरळ होती आणि चिडल्यानंतर शेपटी तो गोल करतो, लक्षात घ्या. हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे, सापांच्या बाबतीत सगळी माहिती पाहिजे. आणि लक्षात घ्या, त्याचा पोटाकडचा जो भाग आहे तो ऑरेंज कलरचा असतो, म्हणजेच नारंगी रंगाचा असतो पोटाकडचा भाग. त्यानं अजून दाखवलेला नाही आपल्याला, थोडंसं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
तो जर उलटा पडला तर तो आपल्याला ऑरेंज भाग आपल्याला दिसेलच. तो आता खूप चपळ आहे, बघू शकता त्यानं शेपटी गुंडाळलेली आहे, त्यामुळे तो चिडलेला आहे असं आपल्याला समजतंय. तर दादा नाव सांगा तुमचं. कॉल कोणी केलता? तुम्हीच केलता ना?
मीच केलं होतं.
नाव सांगा.
माझं नाव शांताराम चव्हाण.
शांताराम चव्हाण यांनी कॉल केलता बघा विवेक भैया भिंगारदेवे यांना. बघा त्यां-, त्यांचा कोण आपल्याला आला आणि आपण या ठिकाणी येऊन त्याला त्वरित रेस्क्यू केलेला आहे. आता याला वन विभाग खात्याला नोंद घालून लगेच आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडून देणार आहे. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.
तर बघा मित्रांनो, आपण थोड्या वेळापूर्वी पकडलेला हा जो साप आहे कोरल स्लेंडर स्नेक. बघा पोटाकडचा भाग त्याचा ऑरेंज असतो, मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं. तर त्याला आपण सुरक्षितपणे निसर्गात सोडतोय. थोडासा ऑरेंज भाग आपल्याला या ठिकाणी दिसतोय बघा, हा पोटाकडचा भाग असतो. तर त्याला आता आपण निसर्गात सोडलेलं आहे. तो कशा पद्धतीने निसर्गात जातोय आपल्याला बघायचा आहे. आपण त्याला काटकीन थोडंसं लोचवून तो निसर्गात निघून जाईल. बघा या ठिकाणी त्याचं डोकं आहे, बघू शकताय. खूपच चपळतेने तो निसर्गामध्ये निघून गेलेला आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. अशाच बघा विविध प्रकारच्या सापांची माहिती आपण यूट्यूब चॅनलवरती देत असतो. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, जास्तीत जास्त शेअर करा, कारण अत्यंत दुर्मिळ साप होता बघा, लोकांना सुद्धा बघायला मिळेल जास्तीत जास्त शेअर केल्यामुळं. तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.